आज मी तुम्हाला मुंबईतल्या एकदम ब्रँड न्यू लोकेशनवर घेऊन जाणार आहे, कारण गेल्या एप्रिलमध्येच या ठिकाणाचे उद्घाटन झालेले आहे. अजूनपर्यंत जास्त लोकांना हा स्पॉट माहीत नाही आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वांना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचे एक नव्या व्हिडिओत एका नव्या ठिकाणी. पर्यटनाच्या दृष्टीने सांगायचे झाले तर मुंबई शहरात प्रसिद्ध आहे तो इथला समुद्रकिनारा, Bandra Worli Sea Link, high rise building आणि इथले मुंबई स्पिरिट. आता त्यात भर पडली आहे एका नव्या आकर्षणाची, ते आहे नेचर ट्रेल, म्हणजे नवा कोरा निसर्गपथ. मुख्य म्हणजे हा स्पॉट मुंबईतल्या उच्चभ्रू अशा malabar hill येथे आहे. परदेशात असे ट्रॅक असलेले भरपूर व्हिडिओ मी पाहिले आहेत, पण आता ही संकल्पना आपल्या मुंबईत आल्यामुळे इथे जाण्यासाठी मी खूप एक्सायटेड होतो. चला तर मग तुम्हाला घेऊन जातो तिकडे. सकाळी सकाळी मी वेस्टर्न रेल्वेच्या ग्रँट रोड स्टेशनला उतरलो आणि नाना चौकातून एकशे पाच क्रमांकाची बस पकडली, जी आपल्याला malabar hill येथे घेऊन जाते. सह्याद्री अतिथीगृह या बस स्टॉपला उतरल्यावर समोरच स्वामी गगनगिरी महाराज सेवा ट्रस्ट अशी कमान दिसते. त्याच्या बाजूला बृहन्मुंबई महानगरपालिका निसर्ग उन्नत मार्ग असा बोर्ड दिसतो. त्या गल्लीत आत शिरल्यावर उजवीकडे श्रीराम आणि हनुमानाचे छोटेखानी मंदिर आहे आणि पुढे गेल्यावर नेचर ट्रेलचे एंट्री गेट लागते. तिकीट काढण्यासाठी इथे काउंटर नाही, त्याचे बुकिंग ऑनलाईन आधीच करावे लागते. त्यासाठीची वेबसाईट मी इकडे देत आहे. या वेबसाईटवर बुक व्हिजिटवर क्लिक करावे. प्रत्येक स्लॉट हा एक तासाचा असून त्याचे शुल्क प्रतिव्यक्ती रुपये पंचवीस असे आहे. सकाळी पाच ते संध्याकाळी आठपर्यंत प्रत्येक स्लॉटमध्ये दोनशे तिकिटे असतात. पुढच्या स्क्रीनवर तुमचे नाव, ईमेल I D आणि मोबाईल नंबर एंटर करायचा. पुढे किती तिकिटे हवी ते सिलेक्ट करायचे आणि नंतर त्याचे पेमेंट करायचे. पेमेंट केल्यावर तुमच्या व्हॉट्सॲप नंबरवर आणि ईमेलवर एक क्यू आर कोड येतो. हाच क्यू आर कोड इथे काउंटरला स्कॅन करून एंट्री दिली जाते. एंट्री झाल्या झाल्या दोन मीटर रुंद अशा लाकडी पुलावर आपण चालू लागतो. मित्रांनो, हाच तो नेचर ट्रेल, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात चालण्याचा एक स्कायवॉक. या नेचर ट्रेलची एकूण लांबी पाचशे मीटर असून इथे चालताना वेगवेगळे वृक्ष आणि पक्षी नजरेस पडतात.
काही ठिकाणी समोर असलेल्या झाडाची माहिती देणारे फलक दिलेले आहेत. त्यात त्या झाडाचे बॉटॅनिकल नाव आणि वैशिष्ट्येही लिहिलेली आहेत. त्याचबरोबर इथे आढळणारे पक्षी आणि प्राणी यांचीही माहिती देण्यात आलेली आहे. हा ट्रेल पूर्णपणे लाकडाचा बनलेला असून खाली मजबूत लोखंडी स्ट्रक्चर आहे. ठिकठिकाणी C C T V, walking lights आणि लाऊडस्पीकर लावलेले आहेत. इथे आल्यावर तुम्हाला पक्षी दिसतीलच असे नाही, पण त्यांचा किलबिलाट मात्र खूप ऐकू येतो. इथून गिरगाव चौपाटी आणि मुंबईच्या स्कायलाईनचे विहंगम दृश्य दिसते. सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेत चांगला व्ह्यू दिसू शकतो, त्यामुळे दुपारचे येणे शक्यतो टाळावे. पक्षी निरीक्षण, फोटोग्राफी, सेल्फी आणि रील्स बनवण्यासाठी हा एक उत्तम स्पॉट आहे. पक्षीप्रेमी असाल तर बरोबर बायनाकुलर आणा आणि सिरियस फोटोग्राफर असाल तर हाय झूम कॅमेरा घेऊन या, खूप चांगले व्ह्यूज मिळतील. इथून जवळच म्हातारीचा बूट आणि प्रसिद्ध असलेले कमला नेहरू उद्यान म्हणजे हँगिंग गार्डन आहे. त्यामुळे हा नेचर ट्रेल एक ॲड ऑन आकर्षण ठरू शकते. हे नेचर ट्रेल तुम्हाला एक तास निसर्गासोबत घालविण्याची संधी देते. फिरता फिरता एक तास होतो आणि आतमधल्या लाऊडस्पीकरवर वेळ संपली असा पुकारा होतो.
शेवटचा आहे, त्यांनी लवकरात लवकर बाहेर यावे कृपया करून.
आणि मग आपण लगबगीने एंट्री गेटकडे निघतो. गेटवर एंट्रीचा क्यू आर कोड पुन्हा स्कॅन होतो. मुंबईतल्या आणि विशेषतः दक्षिण मुंबईतल्या निसर्गाचा झटपट आस्वाद घ्यायचा असेल तर इकडे नक्की या. मी गेलो तेव्हा एप्रिल महिन्याचे कडकडीत ऊन होते, पण या पावसाळ्यात इथे नक्की जाणार आहे, तेव्हाचा व्हिडिओ पण शेअर करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब बटन दाबा, मित्रांना शेअर करा आणि लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या ठिकाणी. Bye bye.